दरवेळेला मी खोबऱ्याची बर्फी तयार करते, पण ह्या वेळेला खोबऱ्याची बर्फी अगदी खव्याचा पेढा असतो ना त्याच पद्धतीनं झाली होती. प्रत्येक वेळेला आपण जेवणामध्ये फरक करतो, काहीतरी बदल करत असतो, एखादी वस्तू टाकतो किंवा आणि एक्स्ट्रा टाकत असतो, त्यामुळे जेवणाला छान टेस्ट यावी ह्यासाठी. तर ह्या वेळेला मी खोबऱ्याची बर्फी तयार करताना एक सिक्रेट गोष्ट वापरली आहे आणि त्यामुळे ही खोबऱ्याची बर्फी अगदी खव्याचा पेढा असतो ना त्याच पद्धतीनं झालता. ह्यामध्ये कुठला खवा घातला नाही किंवा पेढे आहेत ते घातले नाहीत. घरामध्ये जी वस्तू आहे तीच वस्तू वापरून हा खोबऱ्याची बर्फी केली आहे. तर इथं साहित्य घेतलं आहे बघा, खोबरं घेतलं आहे खवलून, शाय आहे, ह्या शायमुळं तर खव्याच्या बर्फीला ह्या खोबऱ्याच्या खव्यासारखा फ्लेवर आला आहे. साखर आहे, विलायची 5-6 घेतले आहेत आणि मिल्क पावडर आणि तूप. तर तुपाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार करू शकता, साखरसुद्धा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कमी जास्त गोड कुणाला घरामध्ये आवडतं त्या पद्धतीनं तुम्ही साखरेचं प्रमाण इथं घेऊ शकता. तर इथं आमच्या घरामध्ये गोड आवडतं त्यामुळे मी खोबरं जेवढं घेतलं आहे त्या समप्रमाणामध्ये साखर घेतली आहे, म्हणजे दोन्हीही समप्रमाणामध्ये घेतले आहे, त्यामुळं छान अशी टेस्ट येते. तर इथं पहिल्यांदा आपण जे सिक्रेट आहे ते करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यामुळं आपली खोबऱ्याची बर्फी खव्याच्या पेढ्यासारखी झाली आहे ते. तर ही आहे 2-3 आधी खोबऱ्याची बर्फी करायची आहे. आपल्याला माहीतच असते की आपण ह्या दिवशी खोबऱ्याची बर्फी तयार करणार आहोत. तर त्याच्या अगोदर दुधावरची शाय असते ती 2 ते 3 दिवस साठवून ठेवायची. म्हणजे ही फ्रीजमध्ये ठेवली होती त्यामुळे घटसर झाले. मिक्सरच्या जारमध्ये त्या विलायचे होते ते घालून घेतल्या आणि हे शाय थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे घटसर असते, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे घट्ट झाले असते, मिक्सरमध्ये बारीक व्हायला थोडंसं दमवलं जातं, त्यामुळे अगदी 2 ते 3 चमच्यामध्ये पाणी घालायचं आणि ही क्रीमी टाईपमध्ये हे बॅटर करून घ्यायचं. तरी बाजूला ठेवून आता आपण तयार करायला घेणार खोबऱ्याची बर्फी. तर खोबऱ्याची बर्फी असू दे किंवा चिकाची बर्फी असू दे, ह्या गोष्टींना जरा जास्त वेळ लागतोच बरं का. तर पहिल्यांदा कढईमध्ये तूप घालून घेतलं आहे. तुम्हाला पहिल्यांदा सांगितले तुपा जेवढं घरामध्ये असतं तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तर तूप नसेल तर बटरसुद्धा घातलं तरी चालतं. तर इथं तूप घातलं आहे, तूप थोडंसं गरम करून द्यायचं आणि नंतर हा खीस आहे तो खोबऱ्याचा तो घालून द्यायचा. ह्यावरचे थोडे मोठे मोठे तुकडे राहिले असतात ते सुद्धा ती मिक्सरच्या जारमध्ये घातले आहे, ते सांगायचं विसरले तुम्हाला. सगळ्याच खोबऱ्याचा उपयोग झाला पाहिजे इथं. तर इथं मी 3 नारळ होते, त्या 3 नारळाचं इथं बर्फी तयार करत आहे. आणि मस्त हे आता खोबरं एक 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर चांगलं करपूस असं भाजून घ्यायचं. ह्यातलं पाणी आटलं पाहिजे आणि सळसळीत असं खोबरं तयार झालं पाहिजे. तर कुठलीही चांगली पदार्थ करायला झाल्यानंतर वेळ हा लागतोच, आणि वेळ लागला तरी असला तरी ती नंतर टेस्टला जबरदस्त होते बरं का. तर इथं आता खोबरं चांगलं 15 मिनटं आपण चांगलं सळसळीत असं भाजून घेतलं आहे. तुम्हाला दिसताना लाल कलर दिसत आहे बघा, भाजल्यानंतर असा कलर होतो. तर त्यामध्ये घालायची साखर.
तुम्हाला अगोदर सांगितलं होतं साखरसुद्धा तुमच्या आवडीनुसार, तर मी बराबर घेतली आहे. खोबरं जितकं आहे तितकं साखर घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि छान टेस्ट येण्यासाठी ह्या बर्फीला ह्यामध्ये घातले आहे 2 चमचा मिल्क पावडर, कारण की मिल्क पावडर घातली की छान टेस्ट येते बरं का. तुम्ही घालत नसाल तर नक्की घाला, खूपच फरक पडेल ह्या खोबऱ्याच्या बर्फीला. घरामध्ये ज्या बऱ्याच गोष्टी गोडाच्या आवडत असतात घरातल्यांना, खोबऱ्याची बर्फी, चिकाची वडी बऱ्यापैकी सगळ्यांचीच फेवरेट असतात बरं का ह्या, मला तर खूप आवडतात. आणि असे पदार्थ केले की लगेच 2 ते 3 दिवसात पटाकदिशीनं संपतात. तर हे जे आपलं सिक्रेट जे बॅटर करून घेतलं होतं शाईचं, शाई विलायची आणि जे खोबऱ्याचं होतं, तर महत्त्वाचं म्हणजे आपण शाई घालायची. कधीही खोबऱ्याची बर्फी करताना शाई थोडीशी मिक्सरला बारीक करून घ्यायची, म्हणजे फ्रेश क्रीम असतं ना त्याचं काम हे शाई करते. आणि ह्याच्यामुळं काय होतं की ह्या बर्फीला अगदी खव्याचा किंवा पेढ्याचा असं टेस्ट लागते आणि पेढ्यासारखीच होते बरं का, सेम सेम तशीच होते, काय अनुभवाचे बोलायत. तर हे चांगलं शाई घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि शाईसुद्धा चांगली वितळली जाते आणि त्याचंसुद्धा पाणी होतं आणि साखरेचासुद्धा चांगला पाक तयार होतो. तर हा कार्यक्रम करण्यासाठी मला 1 तास लागला, 1 तास, हां 1 तासच लागला आणि 1 तास चांगलं हलवत बसावं लागलं. चांगल्या हातालासुद्धा फोड्या आल्या होत्या माझ्या, उलाटण्याच्या ह्यानं साह्यानं हलवतात, कारण की ह्याचा पाक तयार होतो, खाली चिटकायची शक्यता असते साखरेमुळं. आणि हे सर्व प्रोग्राम आहे तो लो फ्लेमवर करून घ्यायचा बरं का, अजिबात मीडियम करायचं नाही गॅसवर किंवा फास्ट करायचं नाही की हे कवा व्हायचं म्हणून, अगदी हळूवर करायचं. तर हे जरा पाकसुद्धा चांगला वितळला आहे आणि घटसर असं होत आहे. जेव्हा आपले कढईला चिटकायचं बंद होईल साखर आणि हे बॅटर हे खोबऱ्याचं वगैरे खिसा येतो तेव्हा समजायचा आपला हे बर्फीला बरोबर झालं आहे, पाक तयार झाला आहे. आणि हे झाल्यानंतर लगेचच एक भांड्याला तूप लावून ठेवायचं किंवा बटर पेपर असेल त्यावर हातलं टाकलं तरीसुद्धा चालतं हे खोबऱ्याची बर्फीचं हे बॅटर. आणि नंतरच आपण आता लगेचच हे गरमागरम असतं तेव्हाच आपण हे लगेच हे जेव्हा बॅटर खोबऱ्या बटर पेपरवर टाकून द्यायचं आहे. आणि चिकट असं झालंय बघा मस्त असं. तर 40 मिनिटांमध्ये हे पाक येतो आणि नंतर हे आपलं प्रोसेस चालू असते. तर गरम आहे त्यावर आपण इथं उलाटण्याच्या साहाय्यानं पसरून द्यायचं आणि चांगलं भाजल्यामुळं ह्याला कलरसुद्धा एकदम पेढ्यासारखा आलाय. नक्कीच तुम्ही सुद्धा जेव्हा बर्फी करता खोबऱ्याची तर हा सेव्ह करून ठेवा व्हिडिओ, तुम्हाला खूपच आवडेल अशा पद्धतीने बर्फी केल्यानंतर. कारण की आमच्या सासऱ्यांची मला कमेंटच आली की सोना ह्यामध्ये तू खवा घातलायस काय, छान असं झालं बर्फ्या. आणि हे चांगलं पसरून द्यायचं आणि नंतर काय करायचं, एका वाटीला किंवा पळीला खाली पाणी लावायचं आणि नंतर ही चांगली थापून घ्यायची, प्लेन करून घ्यायची, एकसारखी होते.
आणि आता पसरून दिलं आहे. आणि हे मी फुलपात्र घेतलं आहे. फुलपात्राला खाली पाणी लावले म्हणजे खाली चिटकत नाही हे आपलं खोबऱ्याच्या बर्फीचं बॅटर. आणि चांगलं प्लेन करून घ्यायचं. बघू शकताय प्लेन झाले आणि दिसायला छान देखणी पान आपली गोडसर अशी बर्फी तयार व्हायला थोडाच वेळ राहिला आहे. तुम्हाला पटशिना खायला पाहिजे असेल किंवा थंड व्हायला पाहिजे असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. मी तर फ्रीजरमध्ये एक 10 मिनटं ठेवलं होतं, त्यामुळं लगेचच ही बर्फी तयार झाली. थंड होतं पाक आणि लगेच बर्फी तयार होते. आणि ही आहे बघा आपण हे करून घेतलं होतं, ते कढईला जे चिटकलं होतं त्याची मी थोडीशी तर बाजूला काढून ठेवली होतं. लगेचच हे पगार झाल्यानंतर ही जी बर्फी तयार झाली आहे बघा आणि दिसताना सुद्धा पेड्यासारखी झाले. तर 10 मिनिटांनंतर हे आता काढून घेतले आणि काढून घेतल्यानंतर कट करायला घ्यायचं. तर ही चिकासारखी किंवा शेंगदाणे चक्की असते अशी कठीण होत नाही, एकदम मऊसर होते. तुम्हाला म्हणतानाच म्हणलं होतं जे पेढा असतो त्याच पद्धतीनं झाले, मऊसर अशी तुटली नाही किंवा हे झालं नाही, खराब झालं नाही, व्यवस्थित अशा वड्या पडल्या आहेत. किंवा तुम्ही थंड झालं म्हणजे बॅटर झाल्यानंतर जेव्हा आपण तेव्हा टाकतो बटर पेपर तेव्हासुद्धा तुम्ही कट करून घेतलं तरीसुद्धा चालतं. तर हे तर मी थंड झाल्यानंतर काढून घेतलं आणि मी म्हटलं असं का मला असं गोंधळ वाटायला आहे, तर खालचं हे चॉप पॅड काढलं, नंतर खाली आपला बटर पेपर ठेवला आणि पटपट अशा कट करून घेतल्या. तर तुम्हाला सुद्धा ही खोबऱ्याच्या बर्फीचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या sonali kitchenला नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कुठलाही व्हिडिओ करायचा झाल्यानंतर खूप मेहनत लागत असते आणि कुठलंही काम आपण प्रेमानं किंवा आनंदानं अपुरबाईनं करत असतो, त्यामुळं नक्कीच आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगल्या अशा तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठ्या छोट्या अशा बर्फ्या काढून घेऊ शकता, कट करून घेऊ शकता. थोडंसं कष्ट करावे लागत होते आणि थंड झालं होतं आणि फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळं थोडं जास्तच कडक झालं होतं. तर तुम्ही तासाभरानं तुम्ही हे कट करणार असाल किंवा थंड झाल्यानंतर आहे नॉर्मल टेम्परेचरवर तर चालतं. तर मी तर फ्रीजरमध्ये ठेवून हे बाग थंड करून घेतले आणि लगेच ह्याच्या छान छान अशा बर्फ्या झाल्या आहेत बघा. कट करून तुम्हाला दाखवलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. जेव्हा तुम्ही खोबऱ्याची बर्फी करता त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्या 2 दिवस अगोदर शाय काढून ठेवा दुधावरची छान अशी, त्यामुळं त्या बर्फीला सोगुण अशी टेस्ट येते. आणि मस्त अशा पितळ्याच्या ताटामध्ये आपल्या पेड्यासारख्या बर्फ्या काढून घेत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटावं इतक्या छान झाल्या आहेत. ज्यांना गोड आवडतं त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा ही बर्फी कशी दिसत आहे ती. आणि तुमच्या बर्फ्या अजिबात फसणार नाही, 1 तास तर लागतो एवढं करण्यासाठी. तर चांगलं एकसारखं हलवत राहायचं, एकदम लो फ्लेमवर हा सर्व कार्यक्रम करून घ्यायचा. एकदम मीडियम किंवा पटपट होण्यासाठी गॅस मोठा करायचा नाही किंवा बिघडण्याची शक्यता असते.
तर सांगा, मस्त अशा बर्फ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तयार करा आणि आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने बर्फ्या करा आणि केल्यानंतर नक्की सांगा कशा पद्धतीने झालत्या आणि चुकणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर असंच आपलं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.